चाललेला पालखी सोहळा श्री क्षेत्र जळगाव सुप्यातून सोमेश्वर देवस्थानाकडे निघालेला आहे. हा पूर्वपार आमच्या आजोबा पंजोबापासून चालत असलेला हा सोहळा जळगावचे खोमणे मानकरी आणि गावातील सगळं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ या ठिकाणी देवाच्या भेटीला प्रतिवर्षी निघतात. त्या प्रमाणात हे चालत असलेलं दहावं वर्ष आहे आणि सगळे बाल गोपाळ भाविक भक्त महिला पुरुष या ठिकाणी जवळजवळ एक ते दीड हजार लोक आहेत आज या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पूर्वीप्रमाणे या ठिकाणी उद्या निघणारा श्रावणी शेवटचा सोमवार आणि शेवटच्या सोमवारामध्ये देवाची आणि भक्ताची भेट होत असते. त्याप्रमाणे या गावातून शाल पागोटेचा मान आहे देवाला. उद्या देवाची आणि भक्ताची भेट होणार आहे. याच्याकरता कोराळे गावातील खोमणे आणि जळगावातील खोमणे या ठिकाणी यांना मान असल्यामुळं त्या गावातील सर्व आबालवृद्ध उद्या देवाच्या भेटीसाठी निघालेले आहेत. हा पालखी सोहळा सकाळी आठ वाजता जळगाव सुपे श्री क्षेत्र जळगाव सुपे जवळेश्वर मंदिर, ज्या जवळेश्वर मंदिराचा उल्लेख जी करामाई आहे, जी पुराण प्रसिद्ध असणारी करामाई आहे, ज्या करामाईच्या तीरावरती महादेवाची मंदिर आहेत, त्या महादेवाच्या मंदिरापैकी असणारं जवळ ईश्वर, ईश्वर जवळ असणाऱ्या अशा देवस्थानातून निघालेले हे पालखी सोहळा आज संध्याकाळी सोमेश्वर देवस्थानमध्ये विराजमान होणार आहे. तरी हा चालू असलेला आठ वाजता निघालेला पालखी सोहळा आता सध्या एक दीड दोन वाजता पळशी या गावामध्ये आलेला आहे. आणि या पळशी या गावामध्ये गेली दहा वर्ष आम्हा सर्व वारकऱ्यांना, आबालवर्धाला, आमच्या भाविकांना चहाची सोय केली जाते, नाश्त्याची सोय केली जाते. प्रमाणे या ठिकाणी असणारे हरिभक्त परायण रामभाऊ कोळेकर दरवर्षी आमच्या वारकऱ्यांना या ठिकाणी चहा नाश्ता देतात. मंडळ त्यांचा आभार मानत आहे. आता थोड्याच वेळामध्ये हा सोहळा या ठिकाणी जवळच असलेल्या हायस्कूलमध्ये विराजमान होईल आणि आमच्या गावातील आवी खोमणे, रवी खोमणे यांचा गेली दहा वर्ष वारकऱ्यांना भोजनाचा महाप्रसाद देतात, तो या ठिकाणी महाप्रसाद वारकऱ्यांना मिळणार आहे. जवळेश्वर भगवान की जय, सोमेश्वर भगवान की जय.